की कुठले कुठले आपल्याला मतं विकत मिळतील त्याच्या याद्या काल करण्यामध्ये दिवसभर धारूर शहरामध्ये ते बसलेले होते. परंतु या ठिकाणच्या जनतेनं आता ठरवलेलं आहे की आता कुणी कितीही पैसे दिले आणि काही जरी केलं तर ही निवडणूक आता सगळे जिल्ह्यातले लोक म्हणतात की जनतेने हातात घेतलेली आहे, त्यामुळे कुणी त्यांच्या पैशाला त्याला भूलथाप पडणार नाही. हे येत्या तेरा तारखेला सर्वजण तुतारीच वाजवणार आहेत. या ठिकाणी मी या ठिकाणी ठामपणे निक्षून सांगू इच्छितो आणि येणाऱ्या तेरा तारखेला आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर मित्र पक्षाचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे या ठिकाणी उभा आहेत, यांना आपल्याला सर्वांना मतदान करायचंय. या ठिकाणी अनेक वक्ते या ठिकाणी बोलणार आहेत, त्यामुळं मी या ठिकाणी आपलं लांबलं भाषण या ठिकाणी थांबवतो. आणि काल जयंत पाटील साहेबांनी निकुला आम्हाला त्यांच्याबरोबर आम्ही त्या जेव-, जेवणाला त्या ठिकाणी गेलो होतो, त्यावेळेस त्यांनी विचारलं की धारूर शहराची परिस्थिती कशी राहील, तर आम्ही त्यांना मी सांगितलं तुमच्या वतीनं की धारूर शहरामध्ये आम्ही जास्तीत जास्त मताची लीड देण्याचा प्रयत्न करू आणि बजरंग बाप्पाला निवडून आणण्यासाठी खारीचा वाटा धारूर शहर आणि धारूर तालुका उचलल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारचा शब्द मी काल तुमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी त्यांना दिलेला आहे आणि तो आपल्या सर्वांना सार्थ करायचा आहे. म्हणून मी या ठिकाणी जास्त न बोलता थांबतो आणि माझं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर आपलं खऱ्या अर्थानं परम कर्तव्य आहे. आपला थोडंसं डाव्या बाजूच्या त्यांना विनंती आहे की आपण उजव्या बाजूला थोडंसं बसावं, जागा रिकामी. आपल्याला चांगल्या प्रकारे विचार जयंत पाटील साहेबांचे ऐकायचे आहेत. आपल्याला परत एकदा विनंती की डाव्या बाजूच्या इकडे बसायचंय. खऱ्या अर्थानं पवार साहेबांचा उजवा हात म्हणून ओळख असलेले सं एकदम शांत संयमी असे एक व्यक्तिमत्व आणि अडचणीच्या टायमाला खऱ्या अर्थानं महाराष्ट्रभर फिरणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब यांचं स्वागत.
बीड लोकसभा मतदारसंघाचा महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं माझ्या प्रचारात व्यासपीठावर उपस्थित असणारे तुमच्या आमच्या सर तुमचं आमचं सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय जयंतदादा पाटील, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे प्रदेशाचे युवकाचे अध्यक्ष भाऊभाई शेख, त्याचबरोबर आज आमच्या जिल्ह्यात आलेल्या आमच्या भगिनी सक्षणाताई सलगर, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व नेतेगण, पुन्हा बाहेर होती त्याच्यामुळे सर्व नावं दिलीत माझ्याकडे, वेळ कमी आहे, मला पाच मिनिटच बोलून संपवायचं सांगितलेलं असल्यामुळे सर्व नेतेगण, जमून बसलेले माझे सर्व मतदार बंधू भगिनी आणि सर्व माझे कार्यकर्ते, तुमचं शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, सॉरी हा याच्यामुळे तर भानगड होती, म्हणून नाव कमी घेतो. नाही, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सातपुते साहेब परमेश्वरजी, या धारूर तालुक्यातील अचानक ठेवलेल्या बैठकीला तुम्ही एवढ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल तुमचं सर्वांचं कौतुक. धारूर तालुक्यातल्या सर्वांना काहीतरी वेगळं मी बोललो असं वाटतंय, पण मी काही वेगळं बोलावं असं आज नाही, कारण आता अंबाजोगाईला जायचंय. अंबाजोगाईला मी तुमची सर्वांची रजा घेऊन लवकर जाणार. आदरणीय साहेबांना ऐकायचे तुम्हाला, अध्यक्ष साहेब आहेत, आदरणीय सक्सेनाताईंना आहेत, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख पण बोलणार आहेत, सर्व नेतेगण बोलणार आहेत, त्याच्यामुळे मी काही जास्त वेळ बोलत बसणार नाहीये. मला सर्वांना एक विनंती करायची की तुमचा जो हा जोश आहे हा जोश तुम्हाला तेरा तारखेत सगळा पकडून ठेवायचा आहे, नाही तर परत काय होतंय गावागावात लगेच गट, आपली निवडणूक तशी विचार केला तर गटातटाच्या पलीकडची निवडणूक आहे. आपल्याला आता आसनगाव सर्कल आहे, वेगळ्या वेगळ्या याच्यात आहे, वेगळे वेगळे गट, वेगळे वेगळे तण, वेगळा वेगळा पक्ष आहे, तरी पण आपण एकत्रित येऊन सर्वजण काम करतात. या धारूर नगरीमध्ये सुद्धा आमचे अर्जुनरावजी आता आहेत, चालबाई माजलगाव आले, सर्व ही कंपनी खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत. सर्वांच्या ताकदीनं आमचा इथे गणेश बापू आहे, सर्व अजित, सर्व पोरं चांगले नाव नावं घेता येतील असे सर्व ग्रामीण भागातून आलेले सर्व जे कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे की तुम्ही एवढे चांगल्या पद्धतीने काम करून गावाची गावं सांभाळताय. मला बऱ्याच गावात येता आलं नाही धारूर तालुक्यातल्या, तरी मला वाटलं घरातलं कुणी ना कुणी आले, आता या म्हणतात तुम्ही पण बीड तालुक्यात वाद चालू आहे, सेना आमची आक्रमकते नाही की आमची आम्हाला इकडे सभा द्या म्हणून, त्यांच्याकडे मला उद्याच्याला द्यायचं आहे तरी माजलगावला उद्या जाणार आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता धारूर आणि केज अंतर काही जास्त नाही, त्याच्यामुळे तुमचं आमचं आता घरातलं नातं आहे, तुम्ही काही जास्त माझा वेळ मागू नका. आता तुम्ही आहे याच्यावर वेळ समजून घ्या आणि आता जिल्हा जिल्ह्यात मला फिरायला दोन दिवस द्या आणि तुम्ही सर्वांनी इथं तुमचा तालुका सांभाळायचा आहे. गावोगाव काम करत असताना कार्यकर्त्यांना मला एकच सांगायचंय की तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्या गावामध्ये मतदान करून घेणार आहात तर ते तुम्ही अशा याच्यात जाऊ नका की आपल्याला खूप मोठं मतदान होत आहे, आपल्याला काही गरज नाही. छोटा छोटा जे समाज आहे, बारीक ओबीसी समाज आहे, आपला बौद्ध समाज आहे, आपले जे सहकारी गावातले यांना सर्वांना एकत्रित घेऊन आपण मतदान करून घेणं गरजेचं आहे. कारण आपण जर दुसऱ्याच विषयात बोलू नाही, आता आमचं गाव एक झालं, आमचे सगळे गट एक झाले, नेते एक झाले की कशी जनता एकत्र जाते, तसं पुन्हा होऊ नये. आपल्या गावातले सगळे गट एकत्र झाले की छोट्या छोट्या समाज तुम्ही एक झालात का आम्ही दुसरीकडे जातो, असं काय होऊ देऊ नका. तुम्ही सर्वांनी एकत्रित झालं पाहिजे आणि एकत्रितरित्या काम करून आपल्याला त्याचा रिझल्ट दिला पाहिजे. धारूर तालुक्यात बहुतांशी गावं असे की जे मला मतं कमी पडणार आहे, बहुतांशी गाव असे की मला मतं जास्त पडणार आहे. तर याचं समीकरण जर जोडायचं असेल तर ज्या गावात मला मतदान कमी होणार आहे त्या गावामध्ये मताचा टक्का पंच्याण्णव टक्के असेल. ज्या गावामध्ये मला मतदान होणार आहे त्याचा टक्का जर तुम्ही सत्तर टक्केवर ठेवला तर मग हे समीकरण जुळणार नाही. त्याच्यामुळे मला ज्या गावात मतं होणार आहे त्या गावाचा टक्का सुद्धा मतदान होताना पंच्याण्णव टक्केवर गेला पाहिजे, नव्वद टक्केवर गेला पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागतंय ते काम तुम्ही करणं गरजेचं आहे. नाही तर मग आपण काय हवेत निवडणूक लढल्यासारखं प्रत्येकजण काय आता एकतर मतदारसंघाला ही जी सर्व वानर सेना आहे ती खूप ताकदीनं लढते, त्यांना कॅप्टन म्हणून आपणच आहे. सर्व आपण बसलेले नेते मंडळी, आमचे तालुका अध्यक्ष असतील, सर्व शिवसेनेचे तालुका प्रमुख असतील, सर्व संघटनेचे जे आपल्या इंडिया आघाडीत आहेत ते सर्व लोक काम करतायत. पण ती ज्याच्या त्याच्यात कम्युनिकेशन आणि एकत्रित येऊन एकत्रितरित्या संयुक्त कार्य कार्यक्रम करायला थोडा आणखी वेळ कमी पडला का जास्त मला माहीत नाही, पण याच्या समन्वय व्हायला पाहिजे, तिथून आपण करायला पाहिजे. बाकी तुम्हाला सर्वांना एक विनंती करणार आहे की आपण सर्वजण ताकदीने ज्यावेळेस उभा राहतो त्यावेळेस त्याची ताक कशात ताकद वापरली पाहिजे, तर आपलं त्याचं त्या ताकदीचं रूपांतर मतात होण्यासाठी केलं पाहिजे. मतदान रूपी तुम्ही जोपर्यंत पेटीमध्ये बटन दाबून आपल्याला मत काउंट होत नाही तोपर्यंत त्याचा काही उपयोग होत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती करायची की ही एक तुमची कार्यशाळा समजा, पण तुम्ही सर्वजण सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बूथवर थांबणे ही काळाची गरज आहे. एक एक मत शेतात असू द्या, बाहेर असू द्या, बाहेर गावचे मत असू द्या, सर्वजण बोलून घ्या, कारण हे आपल्याला खूप नितांत गरज या मताची आहे. तसं तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. कारण प्रत्येक गोष्टीला एक आपल्याला मर्यादा येते, मर्यादा यायची की आपण म्हणतो काय जाऊ द्या लोकसभेची निवडणूक, पण खऱ्या आपली गरजेची निवडणूक कोणची तर लोकसभा आहे. कारण आपण सर्वजण ग्रामीण भागात राहणारे लोक आहोत. ग्रामीण भाग म्हणलं की शेतकरी आला, आणि शेतकऱ्याच्या हिताचा कायदा कुठं बनतो तो ती संसदेत म्हणजे लोकसभेच्या सभागृहात बनतो. त्याच्यामुळे लोकसभेचा प्रतिनिधी निवडताना आपण चांगला निवडला पाहिजे. त्याच्या अगोदरचा जो लोकसभेचा प्रतिनिधी आपल्याकडे सलग पंधरा वर्ष एक विचाराचा निवडतो आणि एका उमेदवाराला आपण म्हणजे मागच्या खासदारांना दहा वेळेस आपण प्रतिनिधित्व केलं, त्यांनी आपल्या शेतकऱ्याचा एकही प्रश्न सभागृहात मांडला नाही. कुठल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, कापसाचा भाव नाही, सोयाबीनची काय हाल आहे, खताचे दर वाढतायत, याच्यासाठी कधीतरी याचा एखादा शब्द तरी सभागृहात बोलल्या का तर त्याचं उत्तर काय येते नाही. पण या सर्व गोष्टी करताना आपण काळाची गरज आहे की आपला लोकप्रतिनिधी यावेळेस सभागृहात निवडताना सभागृहात कसा गेला पाहिजे, काय बोलणारा गेला पाहिजे, तर शेतीचे प्रश्न सभागृहात मांडणारा गेला पाहिजे. याच्यासाठी आपण सर्वांनी एक विचार करून लोकप्रतिनिधी निवडताना आपल्या एकेका मताची गरज ही लोकप्रतिनिधी निवडताना आहे, अशा पद्धतीचं काम तुम्ही सर्वांनी करायला पाहिजे आणि तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या खासदारांनी आपल्या बघा आता रेल्वेचं भांडवल करता दहा पंधरा वीस पंचवीस वर्षापासून रेल्वे आली का तर नाही. आणि धारूर केज अंबाजोगाई तर घासून बी जात नाही, गेवराई तर नाही. मग प्रत्येक वेळेस आता नवीन एक आजकाल मागच्या आमच्या पालकमंत्री महोदयांनी मागच्या सभेत कुठेतरी सांगितलं मी अंबाजोगाईला रेल्वे आणतो. अरे हा हेच कंप्लीट करा, पुन्हा बघू अंबाजोगाईचं. म्हणजे याच्यावर काय बोलते काय नाही याचं काही यांना तारतम्य नाही. कुठल्याही गोष्टीचा कुठं कशाला मेळ नाही, ताळमेळ नसणारे हे सर्वजण आहे. मी तुम्हाला सर्वांना एक विनंती करणार आहे, तुम्ही सर्वजण ताकदीने उभा राहून येणाऱ्या काळामध्ये तेरा तारखेला मतदान आहे, म्हणून चार दिवस राहिले. आतापर्यंत तुम्ही चांगलं सांभाळलंय. या चांगलं पीक आलेलं जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने आपल्याला मतात कन्व्हर्जन करायचं असेल तर तुम्ही याच्यापेक्षाही ऍक्टिव्ह व्हा. आणि कुठल्या सभेला जायचंय, कुठल्या ह्याला जायचं, आता आपली एक आज सभा आहे अंबाजोगाईला, ही सभा झाल्यानंतर आपलं गाव सांभाळा. लय गाडी घ्यायची फिरायची, याच्यापेक्षा मोबाईल आहे. आता काय जुन्या काळातला जमाना राहिला नाही, एका मिनिटात सगळी बातमी जगात जाते. त्याच्यामुळे तुम्ही सर्वजण गावं सांभाळा. गावातलं एक एक मत महत्वाचं आहे. आपल्याला जर आपला विजय सोपा करायचा असेल तर तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही सर्वजण अगदी ताकदीने उभा राहून आपल्या या बूथवर उभारण्याचं काम करा. आणि येणाऱ्या तेरा तारखेला आपली तुमची आमची सर्वांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबून मतदान रूपी आशीर्वाद द्या. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
यानंतर आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांचा सत्कार.
सत्कार निवडणुकीत नसतो. आपले सर्वांचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे, मेहबूब शेख, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख परमेश्वर सातपुते, हेमाताई पिंपळे, सक्षणाताई सलगर, कॉम्रेड नामदेव चव्हाण, नारायणराव डक, राजू जानकर, प्रमोद बागल, अर्जुनराव गायकवाड, दयानंद स्वामी, सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनी. सहा वाजता पवार साहेबांची सभा सुरू होणार आहे आणि इथून पोचायला पन्नास एक मिनिटं लागत आहेत, त्यामुळं जास्त वेळ मी आपला घेणार नाही. मला खात्री आहे की सक्षणाताई, हेमाताईंनी बरेच मुद्दे मांडले असतील, त्यामुळे त्या सगळ्या मुद्द्यांची पुनरावृत्ती करण्याची आवश्यकता नाही. गेल्या दोन चार दिवसात नरेंद्र मोदी साहेब जरा जे अपेक्षित नाही अशा गोष्टी बोलायला लागले. राहुल गांधी हे गेले काही दिवस किंबहुना दोन वर्ष अडाणी आणि अंबानी यांच्या विरोधात बोलतायत आणि या देशातल्या सगळ्या व्यवस्था त्यांच्या मालकीच्या होत आहेत याच्यावर लोकसभेपासून ऑब्जेक्शन घेत आहेत. लोकसभेत देखील त्यांनी ही भाषणं केलेली आहेत आणि त्यामुळे देशामध्ये हे दोघं श्रीमंत कसे झाले, हे दोघं श्रीमंत होण्याची कारणं या देशाचं सरकार त्यांच्या मागे आहे आणि या देशाचं सरकार त्यांच्या मागे असल्यामुळं यांचा नंबर भारतातल्या जगातल्या श्रीमंत दहा लोकांमध्ये लागला अशा आशयाची ती भाषणं करतात. मी आणि मेहबूब शेख आम्ही साकोलीला भंडारा गोंदियाला गेलेलो, त्यावेळी पण त्यांनी हेच भाषण केलं. सतत त्यांच्या विरुद्ध ते बोलतायत. पण काल सकाळी मोदी साहेब असं म्हटले, या दोन उद्योगपतींच्याकडून काँग्रेस पक्षाने भरपूर माल घेतलेला आहे, टेम्पो भरून माल गेलेला आहे आणि हे काळं धन आहे, ते काळं धन त्यांनी त्याला दिलेलं आहे. आता देशाचा पंतप्रधान आहे, काळं धन त्यांच्या दोघांच्याकडे माहिती आहे, त्यांच्याकडे काळं धन आहे याची माहिती यांच्याकडे होती, मग त्यांच्याकडे ईडी जायला पाहिजे की नाही त्या दोघांच्याकडे, त्यांच्याकडे इन्कम टॅक्स जायला पाहिजे. त्यांनी त्यांना दिलेलं काळं धन आणि तुम्हाला दिलेलं पांढरं धन याची व्याख्या तुम्ही कशी करू शकता, हा पहिला प्रश्न आहे. आणि म्हणून माझ्या मते भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू हालायला लागली. काल परवा आंबेजोगाईला येऊन त्यांनी भाषण केलं आणि ते म्हटले की मी जिवंत आहे तोपर्यंत आरक्षणाला धक्का लागणार नाही, कारण भारतीय जनतेला खात्री पटलेली आहे की हे पुन्हा सत्तेवर आली तर घटना बदलतील आणि घटना बदलली तर मात्र आपल्या सगळ्यांचीच आरक्षण जातील. आणि त्यामुळं आतापर्यंतचे जे तीन चार राऊंड झाले मतदानाचे, त्या सर्व ठिकाणी भारतीय जनता पक्ष मागं पडलेला आहे. आणि म्हणून हे दोन मुद्दे आपण लक्षात घ्या. बजरंग बाप्पा यांना आपण पाठिंबा देतायच, पण सर्वसाधारण देशभर ही परिस्थिती आहे. देशात लोक भारतीय जनता पक्ष सोडून कोणालाही निवडून द्या म्हणते.
कोणीही चालेल पण भाजपचा कमळ येता कामा नये, हा प्रयत्न देशभर आहे. आणि त्यामुळं त्या देशामध्ये आपल्या जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीत सामान्य माणूस कसा भरडला गेलाय त्याची एक क्लिप तुम्हाला ऐकून दाखवतो. कुठे तो आल्यावर क्लिप लावू आपण, तो गेलाय कुठेतरी, त्याला बोलवा. सामान्य माणूस किती भरडला गेलाय तुम्ही एकदा आज संध्याकाळी जाऊन निवांत अभ्यास करा. तुमच्या मोबाईल मोबाईल रिचार्जला पैसे किती लागायला लागले, पूर्वी एकशे नव्याण्णव लागायचे, आता किती लागतात. तुमच्या खतावर जीएसटी अठरा टक्के आहे. लाख रुपयाचं कर टाकलं तर मोदी आणि एकनाथ शिंदेना मिळून, म्हणजे दोन्ही देशातल्या सरकारला आणि राज्यातल्या सरकारला मिळून अठरा हजार रुपये जातात. तुम्ही घर खर्च म्हणून पन्नास हजार रुपयात घर चालवत असाल तर लाख सव्वा लाख रुपये आपले जीएसटी मध्ये वर्षभरात आपण सरकारला भरतो. पोराला दुचाकी घ्यायची असेल तर अठ्ठावीस टक्के त्याच्यावर जीएसटी, अठ्ठावीस टक्के. चार चाकी घ्यायची असेल तर अठ्ठावीस टक्के कर आहे. त्यामुळं दोन लाखाची मोटरसायकल हौशेने एखाद्या मुलानं घेतली तर दोन लाख छप्पन हजार, परत रोड टॅक्स अकरा टक्के वेगळा, परत सेस दोन टक्के वेगळा, ते तीन लाखापर्यंतच जाते मोटरसायकल. म्हणजे सरकारची धन करायची आधी आणि मग आपण आपलं जगायचं, अशी देशामध्ये परिस्थिती आहे. तुमच्या अन्नावर टॅक्स आहे, तुमच्या पायावरच्या चपलेवर टॅक्स आहे. एक गोष्ट या देशामध्ये आता मुक्तपणाने मिळत नाही, आता सगळ्यावर कर आहे आणि त्यामुळे तुमच्या संसारातला बराच पैसा हा केंद्र आणि राज्य सरकारला जातो. त्यामुळे भाजपला मतं मागणाऱ्यांना तुम्ही पहिला प्रश्न विचारला पाहिजे की तुम्हाला आम्ही मत देण्याचं कारण काय? गॅस, डिझेल, मला माहिती आहे, खात्री आहे, आधीचे सगळे मुद्दे सक्षणाने आणि पिंपळेताईंनी मांडले असतील. आमच्या सातपुते तुमचंही भाषण झालं ना, सगळ्यांनीच मांडले असतील. पण यामुळं तुमच्या खिशाला किती चाट बसली आहे. आता मला वाटतं ज्या अर्थी तुम्ही या सभेला आलात त्या अर्थी तुम्ही बजरंग बाप्पाला मतदान द्यायचं फिक्स आहे, तुमच्यात काही शंका घ्यायला गरज नाही. पण आता आपण घरटी जाऊन घरटी जाऊन प्रचार करून मतदारांना सांगा, जो भाजपला मत देणार आहे त्याच्याच घरात जाऊन बसायचं, आपल्या घरात जाऊन टाइमपास करायचा नाही चहा पीत. जो विरोधात आहे, जो भाजपकडे मतदान करणार आहे, अशाच घरात जाऊन तुम्ही त्यांना आग्रहानं आपल्या बाजूने ओढायचा प्रयत्न करा. काही लोक वंचितच्या बाजूला काही मतं देण्याचा शक्यता आहे, देतील असं नाही पण शक्यता आहे.
अशा घटकांना देखील तुम्ही जाऊन सांगितलं पाहिजे की आता मोदी घालवायला पहिली प्रायोरिटी आणि मोदींच्या भारतीय जनता पक्षाला विरोध करण्यासाठी आपल्याला एकसंघ व्हायला पाहिजे, हे तुम्ही सगळ्यांनी त्या घटकांना सांगितलं पाहिजे. माझी आपणाला विनंती आहे की आपण सगळ्यांनी जरा थोडंसं व्यवस्थितपणानं काम केलं तर बजरंग बाप्पांचा विजय निश्चित आहे. पण विजय मला इथं सगळेच तरुण दिसत आहेत, म्हणजे पन्नाशीच्या वर पुढचे कोणी दिसत नाही, म्हणजे सगळे तरुण मराठवाड्यातले आज बाहेर पडलेले आहेत आणि सगळ्या तरुणांनी मराठवाड्यात कमळ उगवणार नाही याची व्यवस्था करायचं ठरवलंय असं मला वाटतं. पश्चिम महाराष्ट्रात चांगला आवाज आहे. पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात परवा सात तारखेला मतदान झालं, एकाही ठिकाणी कमळ उगवेल असं मला वाटत नाही. आणि म्हणून तुम्हाला विचार करायला आता वेळ कमी आहे, त्यामुळं अजून तासभर बोललो असतो, मलाही पुढे जायचंय, तर विचार करायला एक क्लिप ऐका, मग मी त्याच्या पुढे बोलतो.
हॅलो.
हा बोला.
अ, न- नमस्कार.
हा नमस्कार, बोला मॅडम.
नमस्कार दादा. मी कावेरी बोलत आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार यांच्या ऑफिसमधून बोलत आहे.
हा बोला. हा बोला ना मॅडम.
दादा, आपलं नाव अ, सुभाष अर्जुन यांचेच बोलणं होत आहे ना?
हा बोलतोय, बोला.
ओके. आपण केंद्र सरकार पी एम किसान योजनेचे लाभार्थी आहात ना?
हो, आहे ना मॅडम, आहे, शंभर टक्के, बोला की.
ओके, ठीक आहे दादा. येणाऱ्या मंगळवारी सात मेला बारामती लोकसभेसाठी महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांच्या घड्याळ चिन्हासमोरील बटन दा बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावा ही आपणास नम्र विनंती आणि तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. हॅलो.
हा हा बोला ना मॅडम.
दादा, तुम्हाला काय बोलायचं आहे का?
हा सहा हजार रुपये देतात, पण पैसे लय वाढले मॅडम वरून. पेट्रोलच्या माध्यमातून वाढले, त्यानंतर सिलेंडर साडेतीनशे होता, बाराशे रुपये केला. त्याच्या त्याच्या एक सिलेंडर आठशे रुपये महिन्याला आम्हाला, महिन्याला एक सिलेंडरला दहा हजार रुपये मोदीने आमच्याच खिशातले काढले. पेट्रोल आम्हाला रोज दोन लिटर लागतं, रोजचे ऐंशी रुपये. बागचोक म्हणजे ऐंशी रुपये रोजचे, महिन्याचे दोन हजार चारशे, वर्षाचे पंचवीस हजार रुपये झाले, तीस हजार रुपये झाले मॅडम. सहा हजार रुपये दिले, सहा हजार रुपये दिले आणि पेट्रोलचे तीस हजार आणि सिलेंडरचे दहा हजार, असे चाळीस हजार.
खुले खुले आम्हाला गंडा काढलं मोदींनी, तर काय करायचं आता? आणि तुम्ही म्हणताय खुशाल मोदीला निवडून द्या. दादांचं काय आमच्या अडचण नाही दादांना, पण दादांना मोदी मोदीला जाते म्हणजे परत आमच्या पुढल्या वर्षी आमच्या अंगावर कपडे ठेवल का मोदी?
काय बोलू शकते दादा?
नाही, खरी गोष्ट आहे का नाही मला सांगा तुम्ही. आमची व्यथा खरी आहे खोटी आहे तुम्ही सांगा मॅडम. हम्म हम्म मग परत मोदीला निवडून दिल्यावर आमची तर वाटच लागेल आमची.
ते अनुभव तर त्यालाच माहिती असतो, बरोबर.
हा मग तेच की आम्ही सांगत होतो मॅडम, हे तुम्हाला दोनच गोष्टी सांगितल्या, अजून तर लय आहेत. आता मोबाईल रिचार्ज कितीला होतं? एकशे नव्याण्णवला होतं. आमच्या घरात चार फोन आहेत. आता ते मग झाले आठशे सातशे नव्याण्णव म्हणजे आठशे रुपये. एका रिचार्जला सहाशे रुपये वाढले, सात चोवीस म्हणजे रिचार्जमध्ये पण आमच्या तीस हजार रुपये वर्षाला काढले. ती तीस ही पेट्रोलचे तीस आणि गॅसचे दहा, साठ सत्तर हजार रुपये तर खुल्ले काढले. आम्ही शेतकरी, खताचे पैसे पाहिले तर मोदीला तर मोदीने आमच्या खिशातनं दोन लाख रुपये काढले सहा हजार रुपये देऊन. सांगा बरं आम्ही काय कसं काय करायचं सांगा तुम्हीच आता. हा तुम्हाला लिस्ट काढली तर लय मोठी जाईल अहो मॅडम. अहो मी आहे ना
मी काय सांगू शकते दादा पण. हां.
मी आहे ना ते मेडिक्लेमचं काय भरत होतो तेरा हजार रुपये होतं, ते आता एकवीस हजार गेलं. मला म्हणजे कळायलाच मार्ग नाही. ते म्हणले ते गव्हर्नमेंटची पॉलिसी असं ते सांगतात, ते जीएसटी बीएसटी आलाय. पहिले एल I सीला जीएसटी नव्हता, आता एल I सीला जीएसटी आला प्रत्येक हप्त्याला.
हो.
म्हणजे आमच्याकडून आमच्या खिशातनं काय होतंय ते जुनी म्हण आहे मॅडम, नाही का पण तोंड दाबून बुक्याचा मार, तसं मोदी साहेबांचं झालंय, तोंड दाबून बुक्याचा मार आहे, लय अवघड झालंय आता. काय तुम्ही परत म्हणताय मोदीला निवडून द्या, म्हणजे तर अवघडच झालं आता. हा
बरं ठीक आहे दादा, तुमची इच्छा तुम्हाला जर सपोर्ट करायची.
हो
हो दादा.
हा नाही तुतारीच वाजू जाऊ द्या. दादा आपलेच आहे, दादा ताई आपलेच आहे. म्हणजे कोणी पक्ष आम्ही मतदान करायचं. दादा करारी माणूस आहे, दादा चुकीच्या माणसासोबत आहे हो, त्यामुळे अडचणीचा विषय आहे. आता दादांचा नाही इलाज आहे, नाही तर दादांना टाकला असता आतमध्ये त्यांनी भीती दाखवून दादांना घेतलं त्यांनी पूर्ण. आता काय सांगायचं तुम्हाला, नाही तर दादा लय कामाचं करारी माणूस आहे, पण काय दादा बोललं त्यांना. चालते मॅडम. हा
एका
हो दादा, धन्यवाद दादा तुमचा वेळ दिल्याबद्दल.
हो हो.
एक मतदार मुद्दा एवढाच घ्या की किती तोटा झाला हे त्यांना अभ्यास केलेला आहे. तुम्ही देखील मतदारांना जाऊन पटवून सांगितलं पाहिजे की असे असे तोटे झालेले आहेत. एवढा तोटा झालेला असताना पण जर परत मोदींना दिलं तर मोदी अठरा टक्क्याचा टॅक्स एकवीस टक्के करेल, एकशे पाचचं पेट्रोल एकशे पंधरा करेल, डिझेल शंभराच्या आत आहे ते एकशे पाच एकशे दहावर जाईल, गॅस पंधराशे दोन हजारवर जाईल आणि मग पाच वर्ष आपल्याला काही करता येणार नाही. त्यामुळे हीच वेळ आहे मोदींना बाजूला करायची, भारतीय जनता पक्षाला बाजूला करायची. त्यासाठी तुतारी वाजवणारा पुरुष, तुता तुतारी वाजवणारा माणूस याला आपण सगळ्यांनी मतदान करा. मला पुढं जायचं आहे, त्यामुळे जास्त विषय मी करत नाही. सक्षणाच्या भाषणानंतर कुणाचीच गरज नाही, एवढं चांगलं भाषण ती जोरात करते, त्यामुळे मी जास्त वेळ न बोलता आपल्या सगळ्यांची रजा कर घेतो. धन्यवाद.
Sir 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 ओ सर.